सार्वजनिक बांधकाम विभाग, उपविभागीय कार्यालय कळंब. आता सकाळचे बारा वाजलेले आहेत.
अकरा पन्नास.
सदरील कार्यालयात ऑफिस उघडं आहे. एकही व्यक्ती हजर नाही. लेखा शाखेला कुलूप आहे. सन्माननीय उपअभियंता यांच्या दाराला कुलूप आहे. तांत्रिक शाखा आवक जावक यालाही इथं कुणीही व्यक्ती ऑफिसमध्ये नाही. जवळपास आठ ते दहा जणांचा कार्यालयीन स्टाफ या कार्यालयात असताना एकही व्यक्ती जागेवर उपस्थित नाही.